मंडळी नमस्कार, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदा नांबा, तालुका कळंब, जिल्हा माझा धाराशिव. आता आज तुम्हाला बघा चाऱ्याविषयी संभ्रम तुमचा दूर करतो बरं का. क्लिअर कट सांगतो कुठला चारा किती महत्त्वाचा आहे. आता बरेच चारे आता माझ्याकडे बघा, नेपियर आहे, तुती आहे, त्याच्यानंतर मार्वेल आहे, त्याच्यानंतर सुबाबळ आहे, शिवरी आहे, असे दोन चार प्रकारचे माझ्याकडे चारे आहेत बरं का. पण ह्या चाऱ्यामधला सगळ्यात नंबर एकचा चारा सांगतो बरं का. मी माझा अनुभव सांगतोय बरं का, इतरांनी ह्याला वेगळं काही जोडू नये, कारण हे आपापलं मत असते. मी माझं वैयक्तिक मत सांगतोय ना, अभ्यासानं सांगतोय. प्रत्येक शेळी पालकानं ही चारा 100% लावावा, 100%. हा चारा एकदम सोपा आहे, जुन्या पद्धतीचा आहे. आणि तुम्हाला एखादे जुने जर तुमच्याकडे जर माझ्यापेक्षाही काही वयस्कर लोक जर तुमच्याकडे असतील ना, त्या लोकांना विचारा की ह्या चाऱ्याचं वैशिष्ट्य काय. आता आपण काय करलो, उगं कुठंतरी एक वेगामध्ये पाळण्याचा प्रयत्न करायला लागलो बरं का, पण आपलंच आपल्यापाशी विसरून चाललो. हे सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हा चारा आपल्याच बांधावर पहिल्या ठिकाणी होता बघा, आपल्याच बांधावर, जे जुने बांध होते का नाही, त्या बांधावर हा चारा राहायचा. आणि ह्या चाऱ्याचं नाव आहे म्हणून मार्वेल. हा चाऱ्याचे वैशिष्ट्य काय, कशामुळं काय करायचं, ह्या चाऱ्याला मी पूर्ण चाऱ्यांचा राजा का म्हटलंय बरं का. मी या चाऱ्याला पूर्ण चाऱ्याचा राजा म्हणतोय बरं का. हे का राजा म्हणलो मी, ह्याच्यात मला सुद्धा ह्याच्यापासून मी अज्ञानी होतो, पण मला एका माझ्या शेळी पालक बंधून सांगितलं आणि मी त्याच्यापासून एक ट्रायल करून फक्त 2च गुंठे लावलाय. ह्याचा अनुभव एकच सांगतो, हा चारा कसल्याही परिस्थितीमध्ये तग धरून राहते. कसलीही कमी पाऊस असला तग धरून राहते, अति पाऊस असला तरी काही होत नाही, तग धरून राहण्याचं काम ही चारा करते. दुसरी गोष्ट, लावल्यानंतर फक्त सुरुवातीला एक 2-3 महिने याला उगवायला लागते बरं का, एक 3 महिने लागते सुरुवातीचं सांगतो. एकदा हे आला आला स्टेबल झाला, प्रत्येक महिन्याला ही चारा कापायला येते. आणि थोडा युरिया जर तुम्ही टाकला ना, युरियान थोडं जर उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी असलं, असा तर हा पावसाळ्यामध्ये तर पावसाळ्यावरच येते, पण उन्हाळ्यात थोडंफार पाणी असलं 20 दिवसाला ही चारा कापाय येते. पुन्हा ह्याची दुसरी खासियत सांगतो हं, बऱ्याच नंबर एकच्या खासियतमध्ये हा चारा मंडळी, ह्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, फॉस्फरस आहे, प्रोटीनची मात्रा जास्त आहे, सगळ्या चाऱ्यापेक्षा ह्याचे जास्त आहे असं मला वाटतंय. आता मी काय मोजून बघितलं नाही, पण असतंय का म्हणतो, ह्याचे का अजून कारण सांगतो हं. ह्याचे 2-3 अजून ह्याचे खरे गुणधर्म सांगतो. पहिल्या लोकांना विचारा, पहिले लोक म्हणायचे ह्या मार्वेलनं म्हशी जास्त दूध देतात, आणि खरं म्हणून माझ्या शेळ्यांचं दूध वाढण्याचं एकमेव कारण हा चारा आहे. ह्याच्या अगोदर, कारण याच वर्षी मी ह्या जूनमध्ये हा चारा लावलेला.
दूध वाढण्याचं काम करतंय. आणि दुसरी गोष्ट, ही चारा किती बी खाऊ द्या शेळीनी, किती बी शेळीनी म्हणण्यापेक्षा कुठल्याही जनावरानं कितीही खाल्ला तरी त्याच्या पचनक्रियेमध्ये बिघाड होत नाही. दुसरा चारा जास्त खाल्ला तर संडास लागती बरं का. तुमचाही नेपियर जास्त खाऊ द्या संडास लागली, तुमचा दुसरा मेथी घास जास्त खाऊ द्या संडास लागती, दुसरं तुमची सुबाबळ कवळं खाल्लं संडास लागती, शिवरी जास्त खाल्लं संडास लागती. पण ह्या नेपियर ह्या तुमच्या मार्वेलनं संडास अजिबात लागत नाही, किती बी खाऊ द्या. दुसरी गोष्ट सांगतो, ह्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण कमी आहे. पाण्याचं प्रमाण, हा चारा जास्त निबर बी होऊ द्यायचा नाही आणि जास्त कावळा बी टाकला तरी जमतंय, पण निबर जास्त होऊ द्यायचा नाही, पुन्हा काड्या ठेवते जनावर. आता माझ्या शेळ्या, ही माझ्या शेळ्या बरं का, काडी सुद्धा ठेवत नाहीत. मी फेकून देतो नुसता चारा, काढायचा गव्हाण फिवान तर माझ्याकडे नाही, नुसतं मी टाकून देतो. फेकल्याबरोबर शेळ्या ह्याच्यातली एक सुद्धा काडी माझ्या त्या पटांगणात ठेवत नाहीत, इतकी काडी गोड ही खायला. मग मला सांगा, आणि दुसरी गोष्ट सांगतो ह्या चाऱ्याचे विशेष बरं का, ही चारा तुम्हाला 12ही महिने उपलब्ध, एकदा लावला की पुन्हाही मरत नाही. पुन्हा अजून याची एक खासियत सांगतो दुसरी, ह्याच्यावर आता पडत असेल कुठं काही रोग, ह्याच्यावर रोग पडत नाही अजिबात. रोग माझ्यावर तर पडलेला दिसला नाही आणि मला आढळला बी नाही. पहिलाही चारा आमच्या सुद्धा बांधाला होता, आमचे वडील आवर्जून आणून आमच्या म्हशीला टाकायचे. कसल्याच प्रकारचा रोग पडत नाही, ह्याला फवारणी करायची गरज नाही ना काही नाही. फक्त हा चारा लागण करत असताना मे महिन्यात, जून महिन्या अगर जुलै महिन्यामध्ये, ह्या 2 महिन्यामध्ये हा चारा लावायचा. तुम्ही सुरुवातीला उगा थोड्या जर काड्या नेऊन लावल्या ना, डबल ह्याच्या काड्या तुम्हाला सांगतो, माझ्या तर मित्रानं फक्त 2 काड्या आणल्या होत्या. 2 काड्यापासून माझ्या मित्रानं 2 वर्षामध्ये त्यानं अर्धा एकर केला आणि मला फक्त 2 गुंठे लावायला, मी 2 गुंठेच लावतो म्हणलं, 2च गुंठे मी लावलाय. मी काय करतो, 2-4 दिवसामधून फक्त त्याची एक वैरण टाकतो. आज बी माझ्या शेळ्या, आत्ता बघा त्यांची डिलिव्हरी होऊन शेळ्या माझं 3 महिने झाले, आत्ता सुद्धा मी 2 शेळ्यामध्ये अर्धा लिटर दूध काढतो उस्मानाबादीमध्ये बरं का आता, कारण उस्मानाबाद दूध जास्त नसते तरी दूध निघते. मग ह्याच्यावरून मी असा अंदाज बांधला की सगळ्या चाऱ्यामध्ये नंबर 1 चारा असेल तर हा मारवेल. म्हणून मला वाटतंय बरं का, माझ्या सगळ्या शेळीपालक बंधूला मला एक वाटते, बाकी चारे लावले असतील हरकत नाही, मी बाकी चाऱ्याला तुमच्या नावं ठेवत नाही, 100% असू द्या, पण तुमच्या असणाऱ्या ह्या चाऱ्यामध्ये ह्या चाऱ्याला की 1-2 गुंठ्याला कुठेतरी जागा द्या आणि तुम्ही सांगाल पुन्हा हा चारा कसा आहे.
नसता ज्या माझ्या बंधूकडे हा चारा आहे का नाही त्याला विचारा जाऊन, हे नेमकं ह्याच्यामध्ये काय आहे, खरंच हे सांगणार लबाड सांगते का खरं सांगते, मग तुम्हाला अनुभव येईल. आणि एकदम चारा ह्याला आपण पचलंड बेश्रम चारा म्हणतो, लावल्याबरोबर येतंय, काय मरत नाही फिरत नाही काही नाही काही नाही. लावली काडी की आली रे आली, आपल्या ऊसासारखी काडी लावायची. मग अशा प्रकारचा चारा जर लावला ना, तुमच्या शेळ्यांचं डायजेशन, तुमच्या शेळ्यांना पावसाळ्यात, तुम्ही पावसाळ्यात किती बी टाका, हे संडास लागणार नाही, किती बी खाऊ द्या शेळीने, अजिबात संडास लागणार नाही. मग इतका चांगला चारा, पण आपल्या काही शेळी पालकाला हे माहीत नाही. बऱ्याच जणाला आता मध्ये मी म्हणलं मारवेल लावा तर ते म्हणतं ह्याचं बी कस किलो आहे, ह्याला बी नसतंय बंधूंनो, ह्याच्या काड्या असतात. आपल्या बांधावर जरी कुठे एखाद्या मोठ्या जुन्या बांधावर जरी असेल ना, हा चारा बंधूंनो 7 फूट वाढतंय असा वाढत असताना, पण एवढा नाही वाढू द्यायचा. 2-3 फूट आपल्या कमराला लागला, कमराला गुडघ्याच्या वर झाला की कापाय सुरू करायचा. 20 ते 25 दिवस झाले की कापायला सुरू करायचं. इकडं कापलं आणि इकडं जाऊस तरी इकडं फुटते, इतका नंबर एक चारा. तर मंडळी ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून काही जर शंका वाटली ना तर 100% मला विचारा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला तुमचा प्रश्न सोडवण्याचा 100% प्रयत्न करतो. तर मंडळी व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, वाटलं एखाद्याला शेअर करू वाटतं शेअर करा. थांबतो ह्याच ठिकाणी. आणि हा व्हिडिओ तुम्हाला माझा एक अनुभव शेअर करण्यासाठी सांगितला आहे बरं का, तुम्ही सुद्धा तुमचा अनुभव घेऊन परत मला सांगा. तर मंडळी थांबतो ह्याच ठिकाणी, तोपर्यंत जय हिंद.